मी डॉक्टर अंगराज पवार आणि ॲडव्होकेट राहुल बर्डे दोघांचे मनापासून आभार व्यक्त करतो. या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपदासाठी दोघांची उभं राहण्याची इच्छा होती. शेवटी संधी आपल्याला कोणाला तरी एकालाच देता येते. दोघांनी देखील अत्यंत मोठ्या मनानं दिलदारपणे विकास आघाडीचे जे अधिकृत उमेदवार आहेत भाऊसाहेब मोरे सर यांच्याकरता या निवडणुकीच्या रिंगणातनं माघार घेतलेली आहे आणि त्यांचा दोघांचाही पाठिंबा त्यांनी मोरे सरांना इथं व्यक्त केलेला आहे. दोघांचंही चांगलं सामाजिक कार्यामध्ये योगदान आहे. शेवटी उमेदवार हा एकच द्यावा लागतो. शेवटी कुठं ना कुठं ज्या सगळ्या घडामोडीनंतर त्यांनी दोघांनी आज या ठिकाणी माघार घेण्याचा, मोरे सरांकरता माघार घेण्याचा निर्णय घेतला आणि एक सुशिक्षित उमेदवार आहे, कुठल्याही प्रकारचं गुन्हेगारी पार्श्वभूमीचा डाग नाही आणि एक या शहरातल्या कित्येक विद्यार्थ्यांचं आयुष्य घडवण्याचं काम मोरे सरांनी केले. हा विचार बघून दोघांनी तिथं पाठिंबा त्यांना व्यक्त दिला. त्याबद्दल पुन्हा एकदा दोघांचे मनापासून आभार व्यक्त करतो.